आपण या ठिकाणी पाहिलं. आजी, आपलं वय किती? वय किती आपलं? वय वय किती?
55.
95 वर्ष. 95 वर्षाच्या आजीने या ठिकाणी फुगडी खेळली. खऱ्या अर्थानं सर्वांना लाजवील अशी फुगडी या माते माऊलीने केलं. पायीवारी सुरुवातीपासून, क्या बात आहे. आळंदीपासून या ठिकाणी वारीला आजी आलेले आहेत. देहूपासून, क्या बात आहे, क्या बात. आणि असाच असाच उत्साह तुमच्या माते माते तुमच्या आयुष्यात राहत राहावा. पुढे देखील अनेक वाऱ्या तुम्ही करावा, सगळ्या वारकऱ्यांना आनंद देत राहावा आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, अशा प्रकारच्या सगळ्याच्या शुभकामना. आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. खऱ्या अर्थानं आनंद सोहळा कसा असतो, आनंद सोहळा कसा असतो आजीकडे पाहिल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून ही सगळी मंडळी, वारकरी मंडळी आपल्या जिल्ह्यातून, तालुक्यातून आणि राज्यातून उपस्थित आहेत. सर्व वारकऱ्यांचं जय जय रामकृष्ण हरी.
आजी आमच्या दिंडीचा आजी एक भूषण आहे.
भूषण आहे आजी. वा आजी, रामकृष्ण हरी. चला माऊली, चला. सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. चला रामकृष्ण, चला. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. चला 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 माऊली. वा वा, तुम्ही पण वारीमध्ये सहभागी आहात. वा वा माऊली, तुम्ही केव्हापासून आहात?
2 वर्ष झाले.
2 वर्षापासून. वा वा, आनंद वाटतोय वारीमध्ये?
खूप छान, खूप छान.
खूप छान. अभंग वगैरे का म्हणता येतो का?
नाही एवढं म्हणता येत अजून.
मग काय पाठीमागे साथ देता येते फक्त?
आता सुरुवात केली. हो, साथ देते ना.
काय बोला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, श्री माऊली जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, बागेश्वर महाराज की जय.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवाजी. जय शिवराय.
बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला जाऊया पंढरीच्या द्वारी. खऱ्या अर्थानं तुम्ही आता पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी थोडासा अवधी राहिला, तो आता पूर्ण होणार आणि निश्चित तुम्हाला जे दर्शनाची ओढ लागली ती दर्शन पूर्ण होणार. आमच्या आजीबाईंच्या आमच्या काकूंच्या, मावशींच्या, ताईंच्या डोक्यावर एक आकर्षक अशी तुळस दिसते आणि निश्चित तुळशीचं वृंदावन उठून दिसतंय. त्या माऊलीला देखील मनापासून या ठिकाणी धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.